Namskar, Sridevi kitchen Pratibha's रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कमीत कमी वेळेत तयार होणारी व्हेज थाळी. थाळीत पदार्थ तर कमीच असणार, पण पाहुणे आल्यावरही आपण ही चमचमीत थाळी बनवू शकतो. एखाद वेळेस पाहुणे आल्यावर आपल्या प्रमाणाचा थोडासा गोंधळ होतो, तर इथे मी मटार पनीरचीच भाजी बनवली, थोडीशा वेगळ्या पद्धतीने पाहूया. तर सर्वात आधी आपण गव्हाची कणिक भिजवून घेऊयात. मी इथे एक चार माणसांसाठीचा स्वयंपाक करते, त्यासाठी मी इथे अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलं. वाटी जर लहान मोठी असेल तर तुम्ही अर्धी वाटी वाढवू शकता किंवा अर्धी वाटी कमी करू शकता. वाटीचं प्रमाण म्हणजे माझ्या एका वाटीत तीन पोळ्या होतात. तुमची जर लहान मोठी असेल त्या हिशोबाने तुम्ही वाटीचं प्रमाण घेऊन तुम्ही पुरींसाठीची कणिक भिजवू शकता. ही टीप नवशिक्यांसाठी फार महत्त्वाची आहे. मी इथे साधा राईस पुलाव पण बनवणारच आहे. तर गव्हाच्या कणिकमध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलं, दोन चिमूट हळद, दोन ते तीन चमचा एवढा बारीक रवा आणि अर्धा चमचा एवढी साखर, हे सर्व चमच्याने मिक्स करून घेतलं. आता यात घालूया कडकडीत तेलाचं मोहन. तर पोहे खाण्याच्या चमच्याने मी इथे दोन ते अडीच चमचा एवढं तेल घालून घेतलं. तेल मात्र आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. जर आपण थंड तेल वापरलं तर पुरी फार तेलकट होऊ शकते. तर असं आता हे हातानेच मिक्स करून घेऊयात. तर आपलं तेलाचं मोहन बरोबर झालं आहे किंवा नाही, तर हे कसं ओळखायचं, तर अशी मूठ बांधून बघायची. मूठ बांधली जाते म्हणजे आपल्या तेलाचं मोहन बरोबर आहे. कमी जरी वापरलं पण तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, मग चांगली मूठ बांधली जाते म्हणजे पीठ हलकं होतं. यामुळे काय होतं की तेलाचं मोहन, रवा, साखरीमुळे पुरी बराच वेळ टम्म फुगलेली राहते. थोडं थोडं पाणी करून मी असा कणकेचा गोळा करून घेतला. आपण नेहमीची चपाती करतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर कणिक भिजवायची. आता ही कणिक भिजते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर इथे मी मटार पनीरची भाजी बनवते पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. तर इथे मी dum aloo घेतलेत, म्हणजे छोटे बटाटे होते, एक अकरा बारा बटाटे आहेत. बटाटे धुवून उकळायला टाकले आहेत. बटाटे उकळतायत तोपर्यंत आपण तांदूळही भिजवून घेऊयात. तर स्टेप बाय स्टेप आपण अशी स्वयंपाकाची तयारी केली तर पटकन स्वयंपाक होतो. तांदूळ निवडून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. आता तांदूळही भिजतायत तोपर्यंत आपण इथे भाजीसाठीचा मसाला करून घेऊयात. तर इथे सर्वात आधी मी खडे मसाले घेणार आहे. तर एक इंच एवढी दालचिनी, दालचिनीसोबतच काही थोडेसे खडे मसाले, खडे मसाले जास्त नाही, एक तीन ते चार खडे मसाले घेणार आहे. तर अशी जर वाटणा घाटणाची चिरण्याची तयारी केली तर पटपट स्वयंपाक पुढे जातो. तर आपल्याला मगजबीसुद्धा लागणारच आहे, म्हणून ज्या वस्तू लागतील त्या मी अशा आधीच काढून घेतल्या आहेत. तर खड्या मसाल्यांमध्ये घेतलं मी एक इंच दालचिनीचा तुकडा, एक दोन ते तीन लवंग, तीन ते चार काळी मिरी, एक मसाला वेलची आणि दोन हिरवी वेलची यांचे साल असे बाजूला करून घेतले, बारीक असे कुटून घेतले. त्यानंतर आता एक मोठा कांदा जाडसर चिरलेला, तीन ते चार हिरवी मिरची, आठ ते नऊ लसण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, सोबतच दोन लहान आकाराचे टमाटे चिरून घेतलेला, दोन चमचा एवढी मगजबी आणि आठ ते नऊ काजूच्या पाकळ्या. आता मिक्सरच्या भांड्यात घालूया हिरवी मिरची. हिरवी मिरची तिखट असेल तर तुम्ही दोनच घालू शकता. त्यानंतर आलं आणि सोबतच लसूण. हे पाणी न घालता आपल्याला अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर असं हे जाडसरच दळलं जातं कमी प्रमाण असल्यामुळे. आणि त्यानंतर घालूया आपण त्याच भांड्यात चिरून घेतलेला कांदा. कांदाही थोडासा जाडसरच मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. फक्त फिरवल्यामुळे याची टेस्ट चांगली येते आणि थोडासा बारीक अशी पेस्ट होते. पाणी न घालताच मी कांदाही दळून घेतला, फिरवून घेतला मिक्सरला. आता घालायचे आपल्याला टमाटा, मगजबी आणि काजू. पण हे मात्र आपल्याला बारीक अशी पेस्ट करायची आहे. तुम्ही म्हणत असाल हे एकदाच मिक्सरला फिरवलं तर, पण सुरुवातीला आपण फोडणीत आले लसूणच घालतो म्हणून वेगवेगळं दळल्यामुळे फोडणी चांगली परतवता येते. हे सुद्धा मी मस्त अशी प्युरी करून घेतली. नसेल दळल्या जात तर तुम्ही पाणी घालून एकाच चमचा पाणी घालून बारीक अशी पेस्ट करून घेऊ शकता. इथे बटाटेही आपले शिजले होते. मी सर्व साल काढून घेतली आणि काट्याच्या मदतीने असे छेद करून घेतले. तर अशा फोर्कच्या मदतीने सर्व होल केल्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, त्यात तेल घातले आणि सुरुवातीला आपण paneer तळून घेऊयात. तर पनीरसुद्धा मी असे आधीच तुकडे करून घेतले होते. तर असे चौकोन आकारात मी तुकडे करून घेतले पनीरचे आणि आता मध्यम ते मंद आचेवर हे paneer तळून घेऊयात. तर paneer आपल्याला इथे जास्त लाल करायचं नाही आहे, फक्त एक थोडंसं परतवून घ्यायचं. जर जास्तच लालसर केलं तर ते फार रबऱ्यासारखं होतं, म्हणून मी एक ते दोन मिनिटासाठी इथे फक्त हलकासा सोनेरी रंग आला आणि काढून घेतले. शिल्लक राहिलेल्या तेलातच घालूया आपण छेद करून घेतलेले बटाटे. बटाट्याला पण मस्त सोनेरी रंग येईपर्यंत हे बटाटे तेलात चांगले परतवून घ्यायचे. असे बटाट्याला होल केल्यामुळे यात ग्रेव्ही किंवा रस्सा मस्त मुरतो. तर आता बटाट्याला थोडासा वेळ लागेल रंग यायला, म्हणून आपण काय करूयात की हे बटाटे दुसऱ्या बर्नरवर ठेवूयात. तोपर्यंत इथे आपण साधा राईस पुलाव करून घेऊयात. तर अर्धा किलो बासमती तांदूळासाठी मी इथे घेतले आहे अर्धी ते पाव वाटी एवढा मटार, फ्लावरचे तुरं अगदी फुलं फुलंच, शिमला मिरची, गाजर आणि फरसबी. आता गॅसवर कुकर ठेवून घेतला. यात घालूया एक ते दीड चमचा एवढे साजूक तूप. त्यानंतर पाच ते सहा काजूच्या अशा दोन दोन पाकळ्या करून घेतल्या आणि तुपात काजू असे परतवून घेऊया. त्यानंतर घालूया तुपात एक दहा ते बारा मनुके किंवा किशमिश आणि बेदाणे घातल्यावर मस्त असे तुपात परतवून घ्यायचे. मी इथे एकदम साधा राईस पुलावच बनवणार आहे, म्हणून मी काही जास्त मसाले घातले नाहीत. तुम्ही हवं तर इथे पांढराही राईस बनवू शकता, पण असा हा साधा राईस पुलाव या ग्रेव्हीसोबत फार छान लागतो. तर भाज्यासुद्धा तुपात आपण परतवून घेतल्या आणि दुसऱ्या बर्नरवर मी बटाटेसुद्धा असे फ्राय करायला ठेवले होते आणि मध्ये मध्ये एक दोन वेळा बटाटेसुद्धा मी असे हलवून घेत होती. बटाट्याला सोनेरी रंग आला, गॅस बंद केला. आता परतवलेल्या भाज्यांमध्ये एक चमचा एवढा मॅगी मसाला घालून घेतला आणि परतवून घेऊयात. आता हे परतवल्यानंतर यात घालूया पाणी निथळून घेतलेला तांदूळ.
तुम्ही हवं तर इथे हळदही घालू शकता. नसेल मॅगी मसाला आवडत, नुसता साधा राईस पुलाव केला तरीही चालेल, पण हा राईस पुलाव या ग्रेव्हीसोबत फार मस्त लागतो. तर आता भाज्यांसोबत तांदूळ मस्त मिक्स करून घेतला. आता यात घालूया पाणी. पाणी घातल्यावर एकदा ढवळून घेऊयात आणि खळखळ अशी उकळी येण्याची वाट पाहूयात. उकळी आल्यावर मगच कुकरचं झाकण बंद करायचं. यामुळे काय होतं की भात चांगला मोकळा सळसळीत होतो आणि कुकरचं झाकण बंद केल्यावर मगच शिटी लावायची, याने कुकर लवकर खराब होत नाही. आता बटाटेही मी एका plate मध्ये काढून घेतले होते. आता एका वाटीमध्ये एक चार ते पाच चमचा एवढं फेटलेलं दही घेतलं. दही चांगलं फेटून घेतलं. त्यानंतर आता यात घालूया एक ते दीड चमचा एवढे धने जिरे पूड, त्यानंतर एक चमचा एवढे लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि सोबतच हातावर क्रश करून घेतलेली कस्तुरी मेथी. आता हे सर्व पावडर मसाले फेटलेल्या दह्यामध्ये मस्त मिक्स करायचे. दही मात्र चांगलं फेटून घ्यायचं आधीच आणि नंतरच पावडर मसाले दह्यामध्ये ॲड करायचे, चांगले मिक्स करायचे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. कढाईमध्ये जे बटाटे फ्राय केले होते ते शिल्लक राहिलेले तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे घालून घेतले. त्यानंतर दोन तेजपत्त्याची पानं आणि जे आपण खलबत्त्यात मसाला कुटून घेतला होता तो मसाला घालायचा. मसालाही थोडासा परतला की यात घालूया हिरवी मिरची, लसूण आल्याची पेस्ट आणि चांगली अशी खमंग फोडणी तयार करायची. फोडणी मस्त चरचरीत बसली की आता यात घालूया मिक्सरला फिरवून घेतलेली जाडसर कांद्याची पेस्ट. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे बारीक असाही कांदा चिरून घेऊ शकता, पण चिरलेल्या कांद्यापेक्षा कांद्याच्या पेस्टची मस्त या ग्रेव्हीमध्ये चव येते. आता मस्त असं परतवून घेतले कांदासुद्धा आणि दोन चिमूट एवढा हिंग घालून घेतला आणि हिंगही यामध्ये मिक्स करून घेऊया. पुन्हा एकदा हे सर्व वाटण मस्त परतवून परतवून घेऊयात. खड्या मसाल्यांचाही मस्त सुगंध येतो आणि खड्या मसाल्यामुळेही या ग्रेव्हीला फार छान टेस्ट येते. आता हे परतवल्यानंतर यात घालूया टमाटो, काजू आणि मगजबीची पेस्ट. तर ही पेस्ट मस्त अशी मसाल्यांमध्ये परतवून घ्यायचं. ही टोमॅटोची प्युरी चांगला रंग येईपर्यंत आपल्याला परतवतच राहायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटलं आहे आणि आता यात घालूया आपण पावडर मसाल्यांसोबत आपण जे दही फेटून घेतलं होतं ते घालूयात आणि चांगलं हे मिक्स करून घेऊयात. आणि गॅस आपल्याला अजिबात मोठा किंवा मध्यम आचेवर करायचं नाही, मंद आचेवरच आपल्याला हे दही मस्त यामध्ये मिक्स करायचे आहे. पावडर मसाल्यांसोबत आपण जे फेटलेलं दही घातलं होतं तेही चांगलं मिक्स करून घेतलं, तेल सुटलं. आता यात घालूया ताजा हिरवा वाटाणा. मटार घातल्यावरही अजिबात गॅस मोठा करायचा नाही, मंद आचेवरच मटार चांगला परतवून घ्यायचा आहे. तुम्ही याऐवजी फ्रोझन मटारही घेऊ शकता. आता यात घालूया फ्राय करून घेतलेले बटाटे आणि एक पाच ते सहा किशमिश. मनुके नसेल घालायचे तर तुम्ही स्किप करू शकता, पण मध्ये मध्ये हे किशमिश तोंडात आल्यावर एक मस्त गोडसर चव येते. पण नसेल आवडत तर नाही घातले तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार. आता बटाटाही मसाल्यांमध्ये चांगला परतवून घेतल्यानंतर यात पाणी घालून घेतले.
जेवढी पातळसर ग्रेव्ही हवी तेवढी वाढवून घेऊयात. आता जरी तुम्हाला हे थोडंसं पातळसर दिसत असेल पण बटाटा चांगला मध्यम आचेवर मस्त शिजल्यावर ग्रेव्ही फार दाटसर होऊन जाते. आता उकळी आल्यावर यात paneer घालून घेतले, एकदा मिक्स करून घेऊयात आणि याच उकळीसोबत आता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आपण सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत कुठेही मीठ वापरलं नव्हतं. मीठ जर सुरुवातीलाच घातलं तर दही फाटतं, म्हणून मंद आचेवर आणि मसाले परतवलेत. आता यावर झाकण ठेवूयात आणि एक मंद आचेवर एक सात ते आठ मिनिटं ही ग्रेव्ही शिजू देऊयात. तोपर्यंत आपण इथे कोशिंबीर बनवून घेऊयात. तर इथे अगोदरच मी कांदा, काकडी, थोडासा टोमॅटो आणि थोडंसं गाजर कट करून घेतलं होतं. सुरुवातीलाच अशी पूर्वतयारी केली की मग पटपट स्वयंपाक होतो. आणि एका बाउलमध्ये अर्धी वाटी दही चांगलं फेटून घेतलं होतं. फेटलेल्या दह्यामध्ये या भाज्या घालून चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर ही चटपटीत कोशिंबिरीची रेसिपी डिटेलमध्ये हवी असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. आता यात मी तडका घालून घेतला आणि मस्त हे मिक्स करू आणि आयते वेळी आपण वरून चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालूयात. अजूनच तडक्यात काही जिन्नस घातले आहे. मस्त अशी चटपटीत कोशिंबीर तयार आहे. फ्रीजमध्ये ठेवूयात आणि ही ग्रेव्ही दुसऱ्या बर्नरवर ठेवून इथे पुरी करून घेऊयात. पुरीसाठीचे पीठही आपले मस्त मुरले आहे, कणिक चांगली भिजली आहे. हे पहा, आता पुरी बनवायला घेऊयात. तर इथे चपाती एवढा कणकेचा गोळा घेतला आहे मी आणि ही चपाती सारखीच आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे मी अजिबात कुठेही पिठी वापरली नाहीये, कुठेही या चपातीला पिठी लावली नाही. तुम्हाला जेवढी लहान मोठी पुरी आहे तेवढी चपाती लाटून घ्यायची. आता गॅसवर मी तेल गरम करायला ठेवली. ज्या कढाईत मी बटाटे फ्राय करून घेतले होते त्यातच तेल घालून घेतले आणि सुरुवातीला तेल मध्यम गरम आहे तोपर्यंत पापड तळून घेतले. आता या चपातीचे असे चार भाग करायचे आणि त्रिकोण आकाराची समोसा आकारात पुरी तयार करायची. म्हणजे ह्या पुऱ्या एकाच वेळेस चार होतात आणि पटपट पुऱ्या तळल्या जातात. तेल साधारणच गरम होतं तोपर्यंतच मी तांदूळाचे आणि उडदाचे पापड तळून घेतले. आता गॅस मोठ्या आचेवर करून अशी पुरी तळून घेते. पुरी तळताना गॅस मोठ्या आचेवरच करायचं. तर हे पहा, कुठलीही पुरी टाकली तरी टम्मच पुरी फुगते. तर याच पद्धतीने सर्व पुरी आपण तळून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही गोलसुद्धा पुरी बनवून घेऊ शकता. गोलही पुरी तशीच टम्म फुगते. तर हे पहा, तर एक वीस ते पंचवीस मिनिटातच या पुऱ्या लाटल्याही जातात आणि तळल्याही जातात. तर इथे मी काही गोलसुद्धा करून घेतल्या आहेत पुऱ्या. तर हे पहा, गोलसुद्धा पुरी मस्त अशी टम्म फुगते. आता इथे ग्रेव्हीही पाहूया. तर मध्ये मध्ये एकदा मी चेक करून घेतली होती, तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीही मस्त झाली आहे. मी गॅस बंद केला होता आणि मस्त अशी ग्रेव्ही दाटसर झाली आणि रंगही फार छान आलाय, तवंगही मस्त आलाय. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात.
आणि गरमागरम ग्रेव्ही आपली तयार आहे. इकडे साधा राईस पुलाव पण आपला झालाच आहे. मी एक शिटी करून गॅस बंद केला होता, कारण आपला तांदूळ मस्त असा भिजला होता. तुम्ही पाहू शकता भाताची एकनेक शीतं मोकमोकळी झाली आहेत आणि ग्रेव्हीही आपली मस्त दाटसर झाली आहे. आणि गरमागरम matar paneer विथ dum आलूची ग्रेव्ही सर्व करूयात. खायला ही भाजी फार टेस्टी लागते, एकदा नक्की ट्राय करा. पुरीसोबत तर अजूनच छान लागते आणि या साध्या राईस पुलावसोबत हिचं कॉम्बिनेशन फार मस्त होतं. तर हा संपूर्ण स्वयंपाक करायला मला एक तास ते अठरा ते वीस मिनिटं लागलीत. यातील जर कुठलाही पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी पुरीही आपली टम्म फुगली. बराच वेळ झाला पुरी तळून तरीही ही पुरी टम्मच राहते आणि मस्त अशी ग्रेव्हीही झाली आहे. पुलावही फार छान लागतो खायला. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.